सकाळचे 9 वाजले. माझ्यासोबत बाबूराव आहे, घुगे सर आहे आणि इकडे माऊली आहे. हाय हाय कर. तर मित्रांनो, आम्ही चाललोय भरवस फाट्यावर, जिथं कृषी कृषी प्रदर्शन आहे. तर रस्त्यात जाता जाता आम्हाला एक पाहुणे भेटले, त्यांनी चहा प्यायला बोलवलं. ते बघा या.
आपले बाबरावचे सोयरे ते आमचे गंगा सानप म्हणून आहे धारणगावचे. तर ते रस्त्यात शेवग्या शेंगा तोडत होत्या. मग मी बघितलं त्याला, मग गाडी थांबायला लावली मधु सरांना. अहो म्हटलं, थांबा म्हटलं, आपले सोयरे. मग त्याला रामराम घातला. मग ते काय आम्हाला चहा प्यायला जाऊनच जायना पुढं. ते म्हणा चला चहा प्यायला. मग आता त्यांच्या घरी चाललो आता आम्ही.
तर चला जाऊया चहा प्यायला.
चला.
हे बघा, आमची गाडी या ठिकाणीच लावली. इथं पाट आहे आजूबाजूला आणि रस्त्याच्या कडेलाच लावली गाडी.
माऊली, अरे 10 रुपये ना हरून जातील ना बेटा? नाही हरवणार? मग माझ्या खिशात घाल ना, आणि आपण सप्त्यामध्ये गेलो का यात्रेमध्ये, मग ते देऊन टाकेल तुला हा.
तर बघा, या ठिकाणी हे लोकेशन आहे. या ठिकाणी चालू आहे आम्ही चहा पिण्यासाठी. आजूबाजूला इथं कोबी लावली होती वाटतं.
हा, कोबी निघून गेली त्यांची. त्यांच्यावालीच आहे गंगा सोयऱ्याचे आपल्या. तेव्हा इथं हरभरा काढून ठेवला त्यांनी. काबुली हरभरा बरं का.
काबुली.
राम राम सोयरे.
राम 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 या.
काय चाललंय मग?
काय तुमचं काय?
नाव काय?
मला मी बारीक आजो.
लहान आहे रे तुझ्यापेक्षा. तुझं नाव सांग या काकांना.
तुझं नाव काय?
माऊली.
माऊली कुठे?
माऊली कुठे?
हा. माऊली, पाणी घेतो ना का? अरे पाहुणे घरी आलो आपण, त्याला राग येईल ना.
तुमच्या का माळ आहे ना?
नाही, माळ का घातली नाही.
नाही का?
आपल्या मनाची माळ राहते.
अहो, हातात आले तेवढे आणले.
बरं, कॅरेट येत ना हातात येत होता का? हं? माहिती ना?
हातात.
काय?
त्या मापाचं पोट नाही.
काय रे? अरे एवढं खाशे खाऊन
हा, हे बरोबर आहे. हे लाखात
हा, त्या मापाचं पोट नाही
पुढे येईल हे. त्याच्यामुळं कुठं बसायचं जटी गलीत.
या, अरे चला. या.
हा, सोयरे घ्या, हातात धरा.
तर बघा हे मित्रांनो, ही फ्रेश अशी द्राक्ष आहे, वावरातून खुडून आणले बागातून आणि दोन दिले ताईंनी. तर माऊलीला खायचे द्राक्ष घे माऊली.
घे. आता तुम्ही अशी एवढी गड कमावले, याला तुम्हाला खर्च किती आला असेल हो?
एका गडाला मस्त त्या मानानं 20-25 रुपये खर्च येतो.
एक गड ना?
हा.
पण हा गड आता अर्धा किलो असेल का?
हा मग.
हा?
मग.
मग आता अर्धा किलो म्हणजे आज तुम्ही काय भाव दिला, काय किलो दिला?
70 रुपये किलो.
म्हणजे 35 रुपये अर्धा किलो.
हा.
आणि 25 25 रुपये खर्च.
हा.
शिल्लक किती राहिले? 10 रुपये.
10 नाही ना राहिले.
गाडा माग.
हा, गडा मागे 10 रुपये राहिले.
पाहा बरं का.
थोडक्यात म्हणजे त्यांना असं विचारायचं आहे का हा मोल्या मागाचा माल तुम्ही पिकवतात ना, तर ते परवडतं का?
म्हणजे
मी आले आले या भाऊंना तेच विचारलं का काय भाव दिला जागेवर बाग?
जेवढं तुम्ही लहान पोराला जीव नाही लावला तेवढं तुम्ही याला जीव लावला.
हा मग.
बरोबर आहे नाही? कधी वेळेवर जेवले नसतील तुम्ही, वेळेवर कधी आंघोळ केली नसेल, पहिले याच्यासाठी लढले सर.
नाही. हा मग.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
कोणाच्या लग्न कार्य असेल तिथे गेले नसतील.
नाही गेलो.
माहिती आहे ना आम्हाला अनुभव आहे ना.
आणि एवढा त्याग करून त्याचे 2 रुपये भेटले पाहिजे शेतकऱ्याला, पण शेतकऱ्याचं दुर्भाग्य आहे का परवडत नाही.
तिला द्या, घे एक मिनिट.
घे, घे. घे बेटा. हा हा, धर धर धर. हसली हसली.
आता हे किती राहणार तुमचं?
1 एकर आहे.
1 एकर मध्ये किती क्विंटल जाईल? 150, 200?
नाही, 125 क्विंटल.
पूर्ण द्राक्ष संपवले तू तर.
काय रे, पप्पाला नाही ठेवले? खाऊ वादाडायचे तू बाहेरचा.
आला अजून.
तो का माल पाहतो नुसतं आहे ना.
चहा प्यायचा का तुला? चहा प्यायचा? हे बघ, चहा दिला आम्हाला बघ.
दे ना थोडंसं. बस बस.
नाही प्यायचा?
नाही प्यायचं मग.
बर, मी पिऊ का चहा? मी पिऊ चहा? याच्यावर चहा नाही प्यायचा? बर बर.
काय होतं त्यानं? काय होतं?
खोकला येतो का रे?
लघवी येते, लघवी येते, खोकला.
तुम्हाला तरी माहित होतं का?
तुमच्यापेक्षा हुशार आहे तो.
नाही, पोर हुशार आहे मग.
मग माऊली.
पोर का कोणाचं आहे?
तर मित्रांनो, आम्ही या ठिकाणी आलो आणि आमच्या खूप साऱ्या गप्पा टप्पा झाल्या. तर आता चहा पिऊन आणि काही द्राक्ष खाऊन आता आम्ही निघालोय भरवस फाट्यावर. का हो बाबूराव?
हो, द्राक्षे आणि शेवग्याच्या शेंगा घेतल्या.
हा.
शेवग्याच्या शेंगामुळे भेट झाली खरी. हे काय शेंगा घेतल्या ना.
दाखवा ना.
मस्त मटणाचा रस्सा कसा लागतो का हो?
हे बघा, शेवग्याच्या शेंगा पण दिल्या.
द्राक्षी.
चला, निघायचं का आता? चला माऊ.
चला चला गंगा सोयरे.
हो, चालेल.
माऊली, त्यांना बाय बाय कर. Bye bye, bye bye.
चला.